आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राहुरीतील कार्यक्रमात सत्यजित तांबे यांनी प्राजक्त तनपुरे यांना राजकीय कोपरखळी मारली आहे. त्यामुळं पक्षांतराच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं राहुरीमध्ये जयंती सोहळ्यात शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना उद्देशून मारलेल्या राजकीय कोपरखळीमुळे सभागृहात एकच हशा पिकला. तर तनपुरे यांच्या पक्षांतराच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय.
प्राजक्त दादांनी सांगितलं की अहिल्यादेवी या अतिशय चांगल्या राज्यकर्त्या होत्या आणि चांगले राज्यकर्ते असले पाहिजे असे त्यांचं म्हणणं होतं. आजचं सरकार हे एवढं चांगलं राज्यकर्ते नाही असंही त्यांचं अप्रत्यक्ष म्हणणं होतं, पण ते थोडंसंच बोलले, ते पूर्ण नाही बोलले, ते शब्द जपून वापरत होते. त्याच्यामुळं मला जरा आता भविष्याची देखील चिंता प्राजक्त दादा मला तुमच्यातला विरोध थोडासा कमी झाल्यासारखा मला वाटत होता, म्हणून मला जरा चिंता. दोन चार वाक्य तुम्ही बोलले, पण पुढचं काही तुम्ही बोलले नाही. पण मी काय कोणत्या पक्षात नाही, मी अपक्ष आहे, त्याच्यामुळे मला बोलायला काही अडचण नाही.
कार्यक्रमातील या अनपेक्षित राजकीय घडामोडीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.